मुळे नॅशनलाइज बँका प्रकरण आहे ते रिजेक्ट करतात. सिबिल स्कोरमुळे नॅशनलाइज बँका प्रकरणं रिजेक्ट करतात.
केंद्रीय मंत्री नारायण राणे यांचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल होतोय. या व्हिडिओत नारायण राणे हे पत्रकारांशी बोलताना दिसत आहेत. मात्र पत्रकारांच्या एका प्रश्नानं नारायण राणे यांची विकेट घेतली आहे. शेवटी राणेंना त्यांच्या पीएला त्याबद्दल विचारल्याशिवाय पर्याय उरला नाही. देशाचे उद्योगमंत्री असलेल्या नारायण राणे यांना पत्रकारानं सिबिल स्कोअर कमी असलेल्या व्यावसायिकांना बँक कर्ज देत नाहीत त्याबद्दल विचारलं. त्यावर नारायण राणे यांनी थेट सिबिल म्हणजे काय असं विचारलं. अखेर त्यांच्या पीएनं त्यांना सिबिलविषयी सांगितलं. त्यानंतर नारायण राणे यांनी अखेर त्या प्रश्नाचं उत्तर दिलं.
मुळे नॅशनलाइज बँका प्रकरण आहे ते रिजेक्ट करतात. सिबिल स्कोरमुळे नॅशनलाइज बँका प्रकरणं रिजेक्ट करतात.
ऐकून घ्या, NPA झालं तर कसं देणार? बँकेचा जो रेकॉर्ड येतो, NPA म्हणजे तुम्ही ह्याच्यात गेला, लॉसमध्ये आहात आणि तरी तुम्हाला कर्ज कुठली बँक जगातली देईल का?
सामाजिक कार्यकर्त्या Anjali Damania यांनी हा व्हिडिओ प्रसिद्ध केलाय. त्यावर त्या म्हणाल्या, हे आपले महाविद्वान MSME मंत्री भाईसाहेबांना सिबिल स्कोअर म्हणजे काय हे माहीत नाही. प्रश्न, सिबिल स्कोअरमुळे नॅशनलाइजेड बँक प्रकरण रिजेक्ट करतात. त्यावर भन्नाट उत्तर, MSME म्हणजे काय हे तरी त्यांना माहीत आहे का, असा प्रश्नही दमानिया यांनी विचारला. तसंच मंत्री आहेत म्हणे असा उपरोधिक टोलाही त्यांनी लगावला. तसंच मटक्याच्या आकड्यांवर मोठे झालेले लोक त्यांना काय कळणार सिबिल स्कोअर, असा टोला राष्ट्रवादीचे प्रशांत जगताप यांनी लगावलाय. Bureau report, Maharashtra news 24.